तर गुड मॉर्निंग आहे, तुमचं स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगमध्ये म्हणजे आता सेकंड डे आहे अलिबागचा. तर काल आम्ही इथं थांबलेलो फार्म हाऊसला. या फार्म हाऊसला काल थांबलेलो. आत्ता जस्ट उठल्या. किती वाजलं रा सांग ना, किती वाजलं?
बघता मग. नाही.
9:45 वाजले. आता आम्ही आलो आंघोळ करायला इथं स्विमिंग पूलमध्ये. स्विमिंग येईल मग आम्ही आंघोळ विंघोळ करू, मग काय विषय आहे तो नंतर कुठे जायचं तो नंतर बघू आम्ही. मग आता बसलो इथं झोक्यान टाइमपास. सुमेमेस आता उठल्या जस्ट. प्रेम, अरे प्रेम, सुमित, जयेश गेले वॉशरूमला गेले जयेश काहीतरी. तर मस्त तिथं आंघोळ करायचा विचार चालू आहे आमचा. रात्री झोपलेलो, कितीला झोपलो रात्री आम्ही? काहीतरी 12 साडेबाराला काहीतरी झोपलो. आता 10 10:30 वाजता उठले आम्ही. तर बघू आता पुढची प्लॅनिंग काय माहीत नाही आम्हाला, कुठं जायचे काय करायचे बघू. आता पहिले आंघोळ करून घेतो, मग बघतो काय विषय आहे तो. आता इथं मस्त आंघोळ करायला उतरलो जयेश, सुमित,
भाई पाण्या मोबाईल ना, पाण्या मोबाईल ना, खुर्ची बिरची घे.
प्रेम ब्रो और मैं. पाणी नको, नवीन आहे. खुर्ची उर्ची घेऊन आलो इथं बसायला मी आता प्रॉपर लेवलला एकदम. जा बस, बस नको जयेश, दाखव ना बसून.
नाही ना बसताय.
अरे कोणची आता काय करतोय हे काय बुडतोय तू बसता बसता चिंदी.
हे बघ, हे बघ बघ.
तर मस्त आता आंघोळ विंघोळ करतोय. मग कुठं जायचं आपल्याला?
मग जायचं starbucks ला. कारण मी आला चालला starbucks. जायला पैसे तर नाही एक एक starbucks जायला 800 का 900 त्यातला CNG ला 500 जाते, 300 रुपये राहिले वडापाव खायला.
किती रुपये आपले? 800 रुपये राहिले आणि starbucksला चालले. 300 रुपये राहिले. या चिंदीने या खुले दाखव. या चिंदीने आपल्या फिल्टरच खोलले, चक्क स्पेशलचा फिल्टरच खोलले आहे.
प्रेशरच आहे बघ, हो लाग पण नाही त्याला.
हे तो फील दाखव जरा, फील दाखव ना आपण.
गप या.
इथे जरा विचित्र फील येतं लय घाण.
मरल माणूस लागला तर. हे लागला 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 हे बा.
हे आपण कुठे जाणार होता?
मलेशिया.
starbucks. हा, starbucks.
ए बाली बाली बाली.
आले नको आता. आता आम्ही starbucksला जाणार आहोत थोड्या वेळा.
गाईज लय बालीच्या रील येतात.
तिथं फोटो बिटो काढणार आहोत. नंतर एकविरा जायचे आपल्याला.
तो दोस्तों आप टेंशन मत लो, एक बार मुझे प्रधानमंत्री बनने दो इस देश का। पूरे हिंदुस्तान में हर घर में पैसों के पेड़ लगवा दूंगा। सुबेरे सुबेरे उठते के साथ ही 2000 की पत्ती तोड़ो और पूरे दिन भर खर्च करो और रात को आके फ्री फंड में पलंग पे आके सो जाओ।
काय लाख लाख रुपये गाईज सबस्क्राईब करा, लाख लाख रुपये आले पगार जातो बालीला. ही रील वेस्ट इंडिज पर्यंत पोहोचली म्हणजे बालीला पोहोचलो काय.
तिकडे चप्पल
झालं आता पवून बिवून इथं मस्त पवून बिवून झाले.
मोबाईल
तो जयेश गेले आंघोळ करायला, तो आल्यावर मग एक एक करून एक एक आम्ही जाऊ. तर यांचं चालले इथं मौज मस्ती. काय करता तुम्ही इकडं?
आवाज बघ तिकडे येते का होती?
कुठं मग तो तिकडे आतमध्ये सगळा विषय
काय माहिती.
नाही, तो वेगळा सिस्टीम आहे रे,
अरे या आला.
वेगळी सिस्टीम आहे. या आईला ते मग या आईला मी करतो तिथला कुठं आवाज येतो, तिकडे काय आवाज
काम चालू होतं तिकडे मशीन. तो काल बोलला ना कंपनी या केला येतो ना आवाज नाही
येतो? आता आंघोळ करू एक एक करून, मग निघू आपल्या कामाला. कामाला म्हणजे फिरायला starbucks ला.
starbucks ला.
तिथे एकदम खतरनाक व्ह्यू आहे, तिथे गेलो दाखवतो काय विषय आहे.
अरे इथंच जेवायला बनवायचं डबल.
काय अरे जावायला कालची बिर्याणी ठेवायला पाहिजे होती.
आता इथंच जेवायला बनवला.
कालची आज भारी लागली असते जायला माहिती करा पाहिजे.
मग काय काय अरे जयस यारा बोलता फेक.
मी चक्कर फेकली का पण तो अनपड आहे, त्या नादी लागतं, त्या नादी लागत सगळा बरबाद आहे.
आता बघू काहीतरी. काल बिर्याणी गेली ती थोडीशी राहिलेली थोडीशी, आता खालीच ती मस्त, म्हणजे फेकून दिली काल. सुमित मुलं नाही झाली, जयेश मुलं. तर बघू आता काय, आता काय करायचा. इथं मागू शकतो आपण, इथं मागू शकतो का पाहिजे होतो आपल्याला?
काय काय
हा बिर्याणी मागू शकतो आपण, पण दुसरा पण घ्या.
बिर्याणी होती ती आपण फेकून दिली.
हे याला बघ विचारू रेट पण तसा गेलो तो भाई.
बघतो मी विचारून बघतो काय विषय तो,
हा
आणि तो वरती घे
बघू आता काय विषय आहे. तर खाऊन घेतो, खाऊन नाही आंघोळ करतो मग भेटतो.
त्याला विचार चिकन अवेलेबल.
आता गेलतो इथं मागं, असंच आंबा पडल्याचा आवाज आला, सहज गेलतो इथं बघायला मागं, या घराच्या मागं. तर आई शपथ एवढा आंबा भेटलं खतरनाक आहे बघा. आता मस्त नेऊ घरी, कोणाला पाहिजे तर सांगा, पार्सल करतो. अरे सुम्या
एकदम माशाल्लाह आंबा आहेत.
रास आंबालेत मागं, पारून येत नाही, खाली पडलेलं घेऊन आलो फक्त. रास आंबा आहेत बेकार. आणि भाई तर झोपले आपलं चिंदी आयटम. तर झालं फ्रेश बीस आंघोळ विंघोळ केले. आता निघू तिथं आम्ही. इथं ढापा ढापे विषय गेले. काय घेते, काय घेतलं
पाहायला ढापला
काय नाही आता यांचं तरी काय टापासा
ढापले झाले घालायचे तेव्हा ते पुचपुच ढापले.
आता इथून निघतो आम्ही.
मोबाईल
इथून कुठं जायचं आपल्याला डायरेक्ट? आता आता काहीतरी खातो, नाश्ता करतो.
बघू काय तर
अरे काय झालं तुला, खेळ मांडले का? हे इथून गाद्या बिद्या न्यायचा प्लॅन झालेला आहे. हे गाद्या बिद्या नेणार होतो मी, गाद्या उशाशी नेणार होतो.
गादी पाहिजे मला पडलेली गादी.
गादी एक नंबर होती बी. ही गादी नेणार होतो आम्ही, पण काय नाही ते डुकर वगैरे बाहेर नाही तर गाडीने टाकलीच ती गादी आम्ही. सुमितने या घेतले, तो काय होत स्प्रे घेतले. याला काय काय नाही. चार्जर घ्या, चार्जर घे.
मोबाईल
मोबाईल कुठे माझा? आई शपथ, एक मोबाईल हाताने, अजून एक कुठे? हा ह्यो एक मोबाईल, दोन चार्जर. आपला चार्जर घेऊन चार्जर असेल तर. हे मी काय बोलतो, आपला काय विसरू नका इथं, त्यांचा न्याला तरी जमत सगळा.
हो बॅटच पैसे करतो ते.
जेस कुठे आई शपथ. आता इथून निघतो आम्ही. हे मेन मेन गोष्ट घ्या आपल्या. आता काय रे
चालू कर ना,
ही चावी अंशू आहे.
ते बघ चावी ते बघ.
हे अंशू याच्या खाली काय नाही
गाडी
तर
घेऊन विचार.
आपल्या घरच्या.
निघतो आम्ही आता इथून. तर भेटतो, काय विषय करता पुढे सांगतो.
ही सांग सांगतो ना, ही चावी.
1 hour later.
Blog आहे तर ब्लॉग मला विसरलेलो मी आता. तर आम्ही आलेलो आता starbucks. काय आहे मला काय कळत नाही. आतमध्ये starbucks आहे, मध्ये क्वालिटी एकदम क्वालिटी हो. व्ह्यू बघा. हे तुम्ही क्वालिटी वाटतं का नाही
क्वालिटी वाटते म्हणजे starbucks कुठे त्यात समजे नाही काय.
यार? आतमध्ये starbucks आहे आतमध्ये.
तुम्ही भारी काय विषय
काय विषय म्हणा आम्हाला नीट माहित नाही, पण भाषे एक नंबर जागा, एक नंबर जागा आहे. संध्याकाळची आला पाहिजे. काय सांगता आता ना काय ठेवतं. जागा आहे आई शपथ, एक नंबर जागा आहे. पृथ्वी खोल ना विषय खोल, एक नंबर व्ह्यू वाटतं ना, व्ह्यू येडं होता तुम्ही, येडं सगळी. खतरनाक जागा आहे, एक नंबर भाई, एक नंबर जागा starbucks. starbucks. आता बघतो काय सीन आहे. हे खायचे विषय का, काय विषय करायचा? खायचे का?
चालू काय खाऊ.
यादा इथं पाका किती देतो वाला आल्या. चला मग घेऊ, चला काहीतरी आता काय. हा चला बघू, तर बघू त्याला आतमध्ये काय स्पेशल आहे विषय बघूया आता. आणि मेन गोष्ट काय माहिती, संध्याकाळचे या, दुपारी येऊ नका, कारण की दुपारचं लय ऊन लागतं, ऊन लय ऊन बेकार यात. आता इथं फिरलं बिरलं मस्त, मग पिला गेला काय नाही, लय कॉस्टली आहे, लय कॉस्टली विषय आहे. म्हणून आता इथून जातो डायरेक्ट गोल्डन बेलला नॉन स्टॉप जायचं डायरेक्ट.
गोल्डन बेलला
इथून आमचं डायरेक्ट पलस गोल्डन बेलला, तिथं नाश्ता करू मस्त, आणि मग तिथून एकवीरला जायचं.
जेवढं आहे रे नाश्ता ना.
हां <laughs> जेवू डायरेक्ट. आणि आता इथून निघूच आम्ही. झाले ना थोडा फोटोशूट पण झालाय, बाई बाई लोकांचा आपले फोटोशूट झालाय. आता निघू इथून. इथं काहीतरी विषय खतरनाक मध्ये बघा. अरे यार, इथून मुंबईच्या गाड्या इथं इम्पोर्ट करता.
375 रुपये.
माझ्या नाही ना,
रेट माहिती आहे आपल्याला.
कसला?
माझ्या नाही गाडी चालवून न्यायची मला. गाडी आणली याला.
बरोबर आहे, बरोबर आहे. गाडी गाडी कुठं न्यायची, गाडी बोटी कुठं न्यायची, गाडी बाई घेऊन यायची डायरेक्ट मुंबईला असो कुठं असो. निघलो आता. हे आता कुठं यायचं डायरेक्ट आपल्याला? आता मी चाललो डायरेक्ट इथं नॉनस्टॉप झाला का म्हणतो इथं काहीतरी लोकल नाश्ता करतो, लोकल म्हणजे वडापाव बिडापाव काहीतरी खातो आणि डायरेक्ट इथून आपले गोल्डन बेलला जातो. मग तिथे जेवू आणि तिथून एकविरा. तर चला let's go.
आम्ही आता चालले आहोत, घरी चाललो, घरी निघलो. एकवीरा जायचा प्लॅन होता पण कॅन्सल झाला प्लॅन.
बघू.
तुमचा ब्लॉगर झोपला, सुमेश शेडे ब्लॉगर झोपला. काय बोलतात यो, काय असतं यो फास्टॅग?
हा,
आमच्या याला फास्टॅगला पैसे असतात, म्हणजे 500 रुपये वाचला आपला खर्च.
म्हणजे फास्टॅगचा खर्चच नाही.
500 रुपये वाचलं ना आणि 250 रुपये टोल, डिझेल गाडीत फुल असतो, पैसे सगळं वाचलं भाई.
हा हा, डायरेक्ट
खायचं सोय करायचं आपल्याला, समजलं का विषय भाई.
माझा टाक पेट्रोल डिझेल.
अरे भाई डिझेलवाली गाडी आहे, डिझेल डिझेल गाडी डिझेल नसली इज्जत गेली ना गाडीची भाई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सीएनजी गाडी, सीएनजी ठीक आहे सर, सीएनजी घेतं गरीब माणूस घेतं.
हा बरोबर.
गपलो अशी ह्यो नको बाप्पा राशीवाले, अशी ह्यो टाकू नको बाप्पा राशीवाले आहे.
बघितलं पाहिजे, स्वाद बघितलं पाहिजे किती. आता कर्नालेमध्ये आहेत, कर्नालेमध्ये आम्ही आता.
हा इतना इतना टेक घे, इतना टेक घे अंशू.
आता थोडा चिल करीत चालले, जरा आराम करीत एकदम झोप.
अरे टेक डिलीट करतो.
मी पण जरा गप ना आता, जरा जरा वेळ झोपलेलो, आताशी उठले तर आता काय खाता बिता नाही.
हा बाजू एमजी बस आहे भाई, एमजी ट्रॅक्टर
एमजी ऍक्टरची बस का आली.
तिला मोठी लावली.
तो आता इथं कर्नालमध्ये आहोत, आता इथून जाऊ. थोडं खाता लय बेकार, एकदम बेकार भूक लागले, तर खाऊ मस्त.
आता भुकतरी कधी लागतं रे यायला काय?
काय मग, अरे दिवस खाले काय कोणी?
अरे योगा हो मला तर आम्ही तेवढंच खायचं
मी काय खाले? काहीच ना खाला,
खायचं होतं आणले तुलाच.
मना खाल्ले.
स्वीट झालं कशा कशा असं पोचलो
जातो आता गोल्डन बेलला, जेवतो मस्त कडक ना. आणि हा ते आपलं कॅन्सल झाला, एक वेळा कॅन्सल झालं तर काय हरत ना सांगत काय कॅन्सल झाले,
एक जाऊ देतो जरा दुखत नाही झाली.
दुःख झाला.
करू, नंतर करू.
हा पण ब्लॉग तो एकविरात येणारच. कधी येणार पण तो?
इकडे बघ, एक महिना कुठे एवढा
एकच महिन्यात मग किती 10-12 दिवसात.
एक महिना लागेल जर तुम्ही आता चालले ना केरला.
हा मग हे जसं जसं झालं ना तर केरळला, मग तुम्ही सांगा ना किती काय कसं काय ते विषय सांगा ना, प्रोसिजर सांगा, मी सांगतो तुम्हाला.
केरळाच्या आल्या का तू नाही का अंशू? तुला सांग, अरे शुक्रवारी निघायचे.
हे केरळ झालं बघू आता, मी पण जाऊ शकतो, सांगता येत नाही. एकविरेचा ब्लॉग येईल ते यांना पहिले जाऊन येते, एकवीरशी बोलते केरलाशी जाऊन येते ना मग आपण.
अरे गेला तू पण येशील ना केरळाच्या काय गेलं.
अरे बाबा थांब ना, आता यांना जाऊन येते इथून केरलाशी, मग एकविरेचा ब्लॉग बनवू, पण बनवू 100%.
हे आयुष्य तो डिलीट कर ना पण तो डिलीट कर, तो डिलीट कर पप्पा गाडी पडा त्याला.
काय रिलेट कर, काय
तो डिलीट कर.
काय काय
अरे तो पाहिला मी बोलतो तो.
कशाला
अरे मी गाडी नेले पप्पाला एकवीरलाच चालली हो.
मग इकडे बघून बोल ना.
आहेच का तुम्ही? अरे ऐंशी नको माणूस.
ब्लॉग डिलीट होणार नाही, चालते गेली तरी जमा ब्लॉग डिलीट होणार नाही.
अरे त्यावर डिलीट कर, ऐक येऊ ठेव आपल्याला. अरे ऐंशी माझा आई. अरे पप्पाला असं बोललो ना,
अरे तू माझ्या पाया पण आता काय कर, पण ब्लॉग डिलीट होणार नाही.
अरे पप्पाला बोललो स्टॉप चालले.
चालती ना तर सालटा जाईल.
हा
ए पप्पाला बोललो स्टॉप चालले, पप्पाला त्याच पडत होता म्हणून अंशी पप्पा तुझा ब्लॉग बघणारच.
बघू दे ना.
अरे मग बघू दे कुठं, मला फोन नका लावू गाडी पाहिजे असल्यावर. म्हणजे स्कूटी भेटेल पाहिजे ऐकी.
ना ना तुम्ही ब्लॉग बघत असाल ना तर दादा पण काय नाही बोलत आता. जयेश कात्रे निघाचे फुकट.
काय पाहिजे?
गोल्डन बेलला एवढं फास्ट कसं काय आलो आम्ही? येस,
ड्रायव्हर असताना काही टेन्शन घेतो.
शॉर्टकट मारला.
मी विचार भरले एवढं फास्ट आलोच कसं काय? हा उठू आता इथून आपली बुटा चप्पल कुठे माझी?
स्वतः मला गाडी काय आमचा चप्पल घाला आला जेवतो कुत्र्या का.
येस, आहे आहे कुठे? अरे चप्पलच नाही निघत, काय फालतू रे. अरे चप्पल तर आलो आता गोल्डन बेलला. तर विषय करू खाऊ काहीतरी. हो काय येते आता? नाही बरं खायची पहिले, खायची लय भूक लागली आता. पहिले नाही नाही पहिले मला गोळी खावते एक जेवणाच्या 5 मिनिटावर गोळी खायला सांगितले. पहिले गोळी खातो, नंतर काय ते बघू. पहिले भूक लागली तुला?
पक्की भूक लागली आता, पक्का दाबून जेवीन.
फक्त दाबून जाऊ आई शपथ, बुटा कसली डेंजर वाटतं इथून म्हणा. थांब, गोळी घ्यायची बाई, गोळी ते पुढच्या या खोल गोळी घ्यायची. थांब, पाणी येतच आहे येते.
कुठे आहे गोले?
नाही नाही गोळी पुढच्या ह्याच्या नाही, गोळी घ्यायची. तर चला आतमध्ये गेलो भेटतो आणि दाखव. सुकल्या भाई चड्डे बिड्डे सगळे. ते ते दोघं कुठे गेलो? ते दिलवाली गोळी का, दिलवाली एक दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. गोळी काढते, बोल दिले एक गोळी, एक गोळी काढ. थांब थांब, गोळी खाते गोळी. जिभेवर उठव, जिभेवर.
मस्त.
Brother is love. चला आता मी दाखवतो काय विषय येतो, काय खाऊ काय राहू मला पण नाही माहिती. बघू मग गेलो कुठे एवढं फास्ट घुसलो डायरेक्ट आतमध्ये. काय विषय सांग,
ऑर्डर पण दिली, ऑर्डर पण दिली ती आली
काय ऑर्डर दिली? ऑर्डर आली आपली.
काम पास आहे.
मी चक्कर आलो, ऑर्डर आली बरं.
गार्लिक चांगले 10 रोट्या आणल्या आणि एक चिकन अंडी फुल चांगलं फुल हाफ शिवाय आपण खायत नाही ना.
काय ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मी शिवाय
आता एवढी ऑर्डर तेव्हा या मागव ना स्टार्टर काय मागवलं?
दणकवतो गार्लिक चांगले.
ठीक आहे चल.
तुझा नुसतं का तुला लसूण सांगलं नुसतं, तुला लसूण लागतं.
नाही नाही मी लसूणच खातो. चना गार्लिक मधलं मी फक्त लसूण खातो, ते चना नाही खायचं, चना नाही पडत मला, फक्त लसूण खातो.
मोबाईल जरा वरती यावर कट होईल.
आता
आता काला ऐकतो
टाइमपास आला इथं, घसरून भरले पाहिजे मग काय टाइमपास ना काय.
तू टाइमपास आहे. तुम्ही शेट आहे ना, आम्ही गरीब आहे. आमच्यासाठी टाइमपास काय तर शेवणासाठी टाइमपास.
जेवतो आता मस्त, कांदा सगळे येतो, जेवतो आता मस्त आणि मग भेटतो.
आणि कांदा घे
अंडे मागवले एक फुल अंडे, रोट्या, अजून काय ना हे एवढा बजेट जरा लो आहे ना, खातो निघतो आता.
बजेट जास्त नाही काढून असताना.
बजेट जर जास्त असता ना तिथं थांबलोच नसतो काय घेऊन.
हा
एक वेळेला गेलो होतो डायरेक्ट. मी तर जेवतो होतो आणि डायरेक्ट निघतो घरी.
बघू जेवल्यानंतर काय होईल सांगू नाही शकत, जाऊ पण शकतो.
चला. हा हा नाही नाही नाही, काहीच नाही होऊ शकत आता.
नाही का?
आता जेवतो डायरेक्ट घरी.
आता रस्ता हेच रस्ता हेच आपल्याला एक वेळेला जात असतो.
काय बोलता? हा ऐकून सर तसा रस्ता नव्हता तिकडून, म्हणजे तसा तिकडून इकडे आलोच नसतो ना बाबा, इकडे आलोच नसतो, मग गेलो पाहिजे.
तिकडे पण रस्ता काय बोलत ना का ते तिकडे रस्ता ना,
इकडे जर यायचा नसता ना तर तिकडून तेव्हा गेलो असतो.
रस्ता नाही तिकडं.
रस्ता असताच सांगतोय रे मी.
मान गेले कसा ब्लॉग झाला.
अलिबागचं नाही मात नाही गेल्यावर.
अरे तुला आपल्या इथला रावण
जेवण घे, त्यांच्या अंगावर लागतं.
त्या टोलच्या तिथं आतमध्ये जातो ना तो रस्ता
रात्र होऊन मग चालू, रात्र एक चालू आहे.
डायरेक्ट चौक येत असतो.
लिंबू पिलता भाई, आम्ही जाऊ ना लिंबू पिलता ना लोक आमच्या काय बोलायचा आता काय ठेवायचा. जेवण घेतो आता. अरे जे तू एवढा लिंबू का पिलता?
लोक आमच्या
जेवण घेतो आता आणि भेटतो मग. तर फायनली झाले जेवण बिवण, इथला विषय झाले आता. जैनी पाकात चमकवले जेवण. तुम्ही अजून जेवतोय, प्रेम पण जेवला. ते जेवले. दार का अचानक दुखायला लागली ते समजायला लागलं नाही. दार दुखायला लागले अचानक, चावताच येत नाही. पहिले जातो आता घरी, डॉक्टर करायला लागेल पहिले. तर त्या डॉक्टर गेलो तो पण काय फायदा झाला नाही. आज घसा दुखून दुखतोय नॉर्मल. हा ते बघतो आता दवाखान्यात जातो, घसा दुखतोय माझ्या नाही तसं कुठं बाहेर गेलो मग, म्हणजे काय दुःख विकत असलं तर दार दुखायला लागले अचानक. झालं का सुमे? झाला काय बोलत होता? काम का उडले याच्यावर तुला?
म्हणजे गरम वाफ मारतो डायरेक्ट जेवताना पण.
जेवले जेवढा वाप का मारणार तोंडावर.
अरे तुमच्या कमीच जेवलं
टिश्यू टिश्यू पलव नाही. चला चला मग निघतो आता इथून आम्ही.
तुम्हाला काय होतं
बिल बिल करतो. जास्त नाही बिल झालं. किती बिल झाले?
680
680 रुपये बिल झाले फक्त. फक्त नाही झाले, बरंच झाला नाही, फक्त फक्त झाले ना 680 फक्त बिल झाले.
काय फक्त 680
भरतो आणि जातो डायरेक्ट घरी. घरी जातो पहिले. असं असं व्हायला का पहिले घरी जाऊन आंघोळ करते मी आता. घरी जाऊन आंघोळ करणार डायरेक्ट, दाडाची पहिले गोळी खातो, झोपतो डायरेक्ट. नंतर एक संध्याकाळचे उठतो. संध्याकाळचे वाजले ना, 3 वाजला आता.
तुला सांगणार
बघतो मग काय विषय तो थोड्या वेळात. त्याला निघू आता, घरीच निघू डायरेक्ट. चला एक वेळेचा प्लॅन तर कॅन्सल झाला. जाऊ एक वेळेला जाऊ पण आपण ब्लॉग बनवू एक वेळेला. पहिले यांना जाऊ नाही, हे चालले केरळला फिरायला जयसा
फिक्स ना काम ना केरळला चालले फिक्स समजल थांब समजला बोलून
चालले ना मग बघू, मी पण जाऊ शकतो, सांगता येत नाही. आता आल्या इथं सीएनजी भरता. सीएनजी भरून कुठं घरी आता घरी चालले होता.
नाही नाही घरी नाही,
घरी नाही भाई, घरी संध्याकाळच्या पहिले जायचंच नाही भाई.
घरी ना मग कुठं? हा
सकाळ बाहेरच्या घरी जायचं
कालो डायरेक्ट कालो झालो घरी.
म्हणा घरी जोराला
का
ब्लॉक होता. चला भरू आता इथं सीएनजी भरू नको, काय करायचं त्या. सगळा अनएक्सपेक्टेड चाललंय सगळा, काही सांगू शकत नाही. डोंगर दादा त्या बाजू डोंगर.
तर आले सगळं फिरून फिरून आता इथंच गावानं झालं, ग्राउंड होत इथं. हे पोरं खेळताना इथं दिसतं का?
नाही, पोरा कुठे ढोर आहे.
नाही दिसत ते आहे. आता इथून कुठे? आता नाही कुठं, आता डायरेक्ट घरी. आता घरी पण नाही, डायरेक्ट डॉक्टर जाणार आहे. घशाचा विषय करायला आणि दाढीचा विषय करायला.
कुठे चालले ना?
दाढीचा नाही तरी दाढ दुखतंय.
कुठे चालले सांगायची?
कुठं नाही नाही, याचं म्हणणं आहे का केरळला जाऊ.
येऊ नाही गेला काहीच तर मी पण नाही जाणार.
नको नको. काय बोलतो?
तू नाही गेला तर मी पण नाही जाणार.
काय घेणं बोलले?
नाही जाणार भाई.
यो जाईल बरोबर, मी नाही जाणार बहुतेक तर. आणि जर जायत असलो तर समजलं तुम्हाला त्यांच्या. तर काय आजच्या एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.